शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं वक्तव्य श्रीराम मांसाहारी होते हे सध्या वादग्रस्त ठरत असून राज्यभर आंदोलन करत आव्हाडांचा निषेध नोंदविण्यात येतोय. नाशिकमध्ये साधू महंतांपाठोपाठ एकनाथ शिंदे गटाची शिवसेना ही आक्रमक झाली असून मायको सर्कल परिसरात शिवसेना कार्यालयाबाहेर जितेंद्र आव्हाडांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला फाशी देण्यात येऊन जितुद्दीन ओवेसीच्या बैलाला हो अशी घोषणाबाजी करण्यात येऊन जय श्रीरामचा जयघोषही करण्यात आला.
च्या विरुद्धात हे आज प्रतिकात्मक आंदोलन आहे. आपण बघितलं आहे की त्यांच्या पुतळ्याला इथं शिवसेना भवनच्या समोर उलटं टांगलं आहे, परंतु खऱ्या अर्थानं दगडांनी ठेचलं पाहिजे अशी व्यक्तिमत्व आहे, कारण संपूर्ण देश या रामलल्लाच्या आगमनाची वाट बघतोय. संपूर्ण देशात एक वेगळं धार्मिक वातावरण आहे. मर्यादा पुरुषोत्तम रामाचं रामराज्याची आपण संकल्पना मांडतो आणि अशा या देशामध्ये अशा पद्धतीचं वक्तव्य करण्याचं धाडस हा आव्हाड करू कसा शकतो याचा आम्हाला खरं तर कुतूहल वाटतं आहे. मला खरा तर प्रश्न उबाठाच्या नेत्यांच्या बद्दल पडला आहे की रोज यांच्या मांडीला मांडी लावून आपण बसतात, आपण हिंदुत्वाच्या गप्पा मारतात. या जितुद्दीन आव्हाडाच्या कानात आपण काही सांगणार आहात का की त्याच्या कानामागं मांडणार आहात? हा खरा प्रश्न आहे. गर्व से कहो हम हिंदू है म्हणणाऱ्या वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराच्या आम्ही पाईक आहोत आणि म्हणून तीच कृती आज आम्ही इथं केली आहे. आज तर हे प्रतिकात्मक आंदोलन आहे. अशाच पद्धतीचे वाचाळ वक्तव्य जर आव्हाडांनी केलं तर त्यांना शिवसेना काय करेल हे काय सांगण्याची आवश्यकता नाही.
जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांनी आंदोलनाची भूमिका स्पष्ट केली आहे. महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, सूर्यकांत लवटे, श्याम साबळे, अमोल सूर्यवंशी, योगेश बेलदार, उमेश चव्हाण, दिगंबर नाडे, रुपेश पालकर यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश अवनकर, Disha News, नाशिक.